या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. 3499ची खरेदी करा आणि मिळवा 249चे आकर्षक भेटवस्तू. 4999ची खरेदी करा आणि मिळवा 449चे आकर्षक भेटवस्तू. 7999ची खरेदी करा आणि मिळवा 999चे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू. ह्या सर्वत्र दिवाळीची रेलचेल सुरू आहे. दिवाळी म्हटलं की दागदागिन्यांची, महत्त्वपूर्ण वस्तूंची, कपडे, भांड्यांची, फटाक्यांची मनसोक्त खरेदी. सर्वत्र या सणाला उत्साह संचारलेला असतो. मात्र या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला गरज असते ती खबरदारी घेण्याची, आपल्या सुरक्षिततेची काळजी घेण्याची. कारण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी जाणे असो, खरेदीसाठी बाहेर जाणे असो, अशा वेळी आपल्या छोट्या मोठ्या चुकांमुळे, आपल्या हलगर्जीपणामुळे चोरीच्या घटना घडत असतात. असल्या घटना घडू नये यासाठी उमरेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांनी नागरिकांना योग्य खबरदारी घेण्याचे आणि सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. असल्या अप्रिय घटना घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्ताचे नियोजन देखील आखले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सोबतच कुठलीही चुकीची घटना घडू नये म्हणून दिवाळीच्या सुट्टीत बाहेरगावी जाताना घरात मूल्यवान दागिने अथवा रोख रक्कम ठेवू नये, शेजाऱ्यांना अवगत करावे. खरेदीसाठी बाजारपेठेत जात असताना सोने चांदीचे दागिने घालू नये. सोने चांदी तसेच पितळी भांड्यांना पॉलिश लावून देण्याचे आमिष अनोळखी व्यक्तीने दाखविल्यास सतर्क व्हावे, पोलिसांना याबाबत कळवावे. विविध शक्कल लढवीत सोशल मीडियाचा वापर करीत फसवणूक केली जाते, तेव्हा सर्वांनी सतर्क राहण्याचे देखील आवाहन करण्यात आले आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.